नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना या सरकारी योजनांच्या यूट्यूब चॅनलमध्ये. बघा मित्रांनो, आपल्या चॅनलवरती शासकीय योजनांची माहिती सांगितल्या जाते आणि महाराष्ट्रामधील आपलं असं एकमेव चॅनल आहे. याच्यावरती महिलांसाठी, मुलांसाठी, मुलींसाठी, वडीलधाऱ्या माणसांसाठी, वृद्ध लोकांसाठी, म्हाताऱ्या लोकांसाठी, शेतकऱ्यांसाठी, जवळजवळ सर्वच नागरिकांसाठी शासकीय योजना, सरकारी योजनांची माहिती दिली जाते. <clears throat> आता ह्या ज्या सरकारी योजना असतात हे राज्य शासन व केंद्र शासन तुमच्यासाठी राबवते. परंतु मित्रांनो, अशा प्रकारची योजना घराघरामध्ये पोहोचवल्या जात नाहीत, सर्वसामान्यांपर्यंत पोहोचत नाहीत. बस ह्याच योजना, हेच योजनेची जे ज्ञानाची गंगा आहे हे प्रत्येक घराघरात पोहोचवण्याचं काम आपलं यूट्यूब चॅनल करते. मग तुम्ही जर शेतकरी असाल, महिला असाल, या ठिकाणी विद्यार्थी असाल, तुम्ही कोणीही असो, आपले तुमच्यासाठी योजना असतात म्हणजे असतात. असं काही कोणी गैरसमज बाळगू नका की आम्ही शेतकरी आहे किंवा आम्ही विद्यार्थी आहे, आम्ही ओबीसी आहे किंवा आम्ही ओपन आहे, तर आमच्यासाठी योजना आहे, असं काही मित्रांनो. योजना जी आहे ही योजना प्रत्येकासाठी असते. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी लाडक्या बहिणींसाठी एक खूप मोठी आनंदाची बातमी या ठिकाणी आहे. तर आपण व्हिडिओ बघूया, ठीक आहे. लाडक्या बहिणीसाठी नेमकं काय आनंदाची बातमी आहे बघा मित्रांनो. या ठिकाणी भाऊबीजला लाडक्या भा भाऊबीजच्या निमित्ताने महाराष्ट्रातील जे लाडक्या बहिणी आहे त्यांना दोन हजार रुपये त्यांच्या बँकेच्या अकाउंटमध्ये येण्यास सुरुवात झालेली आहे. परंतु ज्यांच्या खात्यात पैसे अजून आले नाही त्यांनी काय करावं त्याबद्दल आपण बोलणार आहोत, किंवा कोणाच्या खात्यात अजून पैसे आले नाही त्याबद्दल बोलणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. जर तुमच्या आता हा व्हिडिओ शंभर टक्के महिलाच बघत असणार आणि जर म पुरुष बघत असाल, तुमच्या बहिणींना, मैत्रिणींना तुम्ही हा व्हिडिओ जो आहे हा व्हॉट्सअपवरती शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या भाऊबीजच्या महत्त्वाच्या योजनेची माहिती मिळाली पाहिजे. आणि एकच व्हिडिओ नाही, अशा असंख्य योजना आहेत महिलांसाठी, त्यांना लाभ मिळाला पाहिजे म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा व्हॉट्सअपवरती महिलांना. आणि प्रॉपर महिला बसत असाल तर तुमच्या बहिणींना शेअर करा. शेवटपर्यंत बघा.
तर मित्रांनो, या ठिकाणी मला पाणी प्यायला जायचं आहे, तर फक्त दोन मिनटं फक्त हा जो व्हिडिओ आहे हा तुम्ही होल्ड करून ठेवा किंवा हा व्हिडिओ थोडासा समोर घ्या मित्रांनो. तोपर्यंत मी लवकरात लवकर पाणी पिऊन आलोच आणि त्यानंतर आपण लगेच सुरू करूया. या ठिकाणी ज्यांच्या खात्यात दोन हजार रुपये अजून जमा नाही झाले त्यांनी काय करायचं, ठीक आहे. नक्की शंभर टक्के तुमच्या प्रश्नाचं सोल्युशन मी देणार आहे, ठीक आहे. नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी सर्वांचे खूप खूप धन्यवाद, तुम्ही या ठिकाणी थांबले होते. मित्रांनो, मी पाणी प्यायला गेलो होतो, त्याच्यामुळे मला हा जो व्हिडिओ आहे हा या ठिकाणी होल्डवर ठेवावा लागला मित्रांनो, त्याबद्दल मी सर्वांची क्षमा मागतो, दिलगिरी व्यक्त करतो. चला तर आपण परत व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, आता ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये अजून दोन हजार रुपये जमा झाले नाही त्यांना काय करायचं किंवा काय अडचण आहे ते आपण बोलूया. हे बघा, भाऊबीजच्या निमित्ताने प्रत्येक लाडक्या बहिणीसाठी शासनाकडून या ठिकाणी दोन हजार रुपये त्यांच्या खात्यात टाकण्यात आलेले आहेत. परंतु ज्यांच्या खात्यात अजून पैसे आले नाही आहेत त्यांचा नेमका काय प्रॉब्लेम आहे ते आपण बघूया. बघा मित्रांनो, ज्यांच्या खात्यामध्ये अजून दोन हजार रुपये आले नाही त्यांना ताबडतोब त्यांच्या ग्राहक सेवा केंद्रावर जाऊन के वाय सी करायची आहे लाडक्या बहिणींनी, कारण ज्यांची अजून के वाय सी झाली नाही अशांना कुठल्याच प्रकारे पैसे अजून त्यांच्या खात्यात आले नाही आहे, म्हणून तुम्ही के वाय सी करा मित्रांनो. कारण ज्यांची के वाय सी झाली आहे फक्त अशाच लाडक्या बहिणींना या ठिकाणी शासनाकडून पैसे मिळालेले आहेत, परंतु ज्यांची के वाय सी झाली नाही अशा लाडक्या बहिणींना शासनाकडून अजून पैसे आले नाही. म्हणून मी तुम्हाला हे सजेस्ट करेल, तुम्ही ताबडतोब लवकरात लवकर के वाय सी करावी, जेणेकरून शासनाचे जे लाडक्या बहिणीसाठी भाऊबीजचे गिफ्ट आहे, जे अनुदान आहे ते तुम्हाला मिळालं पाहिजे.
आणि हो, जर तुम्ही नवीन असाल चॅनलवर तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कशासाठी? सरकारी योजनांसाठी करा, जेणेकरून तुम्हाला शासकीय योजनांची माहिती मिळेल. तरी मित्रांनो माहिती मिळेल, फॉर्म कुठं भरावा ते माहिती मिळेल, डॉक्युमेंट कोणते भरा हे माहिती मिळेल, अशा प्रकारच्या तुम्हाला योजनेची माहिती मिळेल. तुम्ही सबस्क्राईब केलं तरच मिळेल, अन्यथा तुम्हाला काहीही मिळणार नाही. तुम्हाला तुमच्या मैत्रिणी पण माहिती सांगणार नाहीत, तुमचे भाऊ पण सांगणार नाही, शेजारी पण सांगणार नाही, नातेवाईक पण सांगणार नाही, कोणी सांगणार नाही. इस दुनिया में कोई किसी का नहीं होता मेरे दोस्त. जब तुम खुद का साथ खुद दोगे तभी ज़माना तुम्हारे पीछे आएगा, समजलं? त्याच्यामुळे मित्रांनो तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करायचं आहे व बेल आयकॉन ऑन करायची आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल ना तर तुम्हाला लाईक करायचा आहे. चला तर थोडक्यात दोन शब्द सांगून देतो. तुमचा जो फोन नंबर चालू असेल तोच फोन नंबर तुम्ही या लाडक्या बहिणीच्या अकाउंटला ठेवा. त्याचबरोबर के वाय सीचा ज्यांचा ज्यांचा प्रॉब्लेम आहे किंवा ज्यांनी के वाय सी केली नाही तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. त्याच्यामुळे मग तुम्ही जर कितीही म्हटलं किंवा तुम्हाला पैसे मिळाले नाही तर त्या गोष्टीत काही अर्थ नाही आहे. म्हणून मी तुम्हाला सांग हेच सांग सजेस्ट करेल, वारंवार तुम्ही के वाय सी करा. जर तुम्ही के वाय सी केली नाही मग स्वतःला फसवून राहिले, तुम्हाला या ठिकाणी शासनाच्या कोणत्याच गोष्टीचा ठिकाणी फायदा भेटणार नाही. आणि ही जी माहिती मी सांगूला सांगत आहे ही ऑफिशियल माहिती आहे आणि ही जी माहिती मला ऑफिशियल मिळाली हीच माहिती मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा टाकलेली आहे, तुम्ही ते सुद्धा वाचू शकता. म्हणजे भाऊबीज अंतर्गत लाडक्या बहिणीला पैसे मिळणं सुरू झालेली आहे. तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, गुड न्यूज आहे. परंतु या ठिकाणी तुम्हाला के वाय सी करणं आवश्यक आहे. आता ज्यांना के वाय ज्यांच्या खात्यात ऑलरेडी पैसे आलेले आहेत त्यांना काही करण्याची गरज नाही आहे, परंतु ज्यांना अजून पैसे मिळाले नाही, ज्यांना पैसे भेटले नाही त्यांना या ठिकाणी के वाय सी करायची आहे. ठीक आहे. <clears throat> आता काही अडचण असेल तर मला कमेंट करून विचारा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. आणि हो, आपलं चॅनल एक वेळा ओपन करा आणि इतर जे योजनाचे व्हिडिओ मी टाकलेले आहेत ते व्हिडिओ एक वेळा बघा. कमीत कमी त्याच्यावर नजर तरी टाका, जेणेकरून तुम्हाला थंबनेल थंबनेल बघूनसुद्धा तुम्हाला त्याची माहिती कळेल. ठीक आहे, थंबनेल बघूनसुद्धा तुम्हाला त्याच्याबद्दल माहिती कळेल. ओके, चला तर चला तर आपण या ठिकाणी तुमचा जास्त वेळ न घेता व्हिडिओला थांबूया. ठीक आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. ओके.